आणि शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुण चरस, गांजा, अफीम, हिरोईन यासारख्या अंमली पदार्थाच्या आहारी जाताना दिसतोय. महाराष्ट्रामध्ये पुणे, मुंबई, नागपूर यांसारख्या ज्या काही मेट्रो सिटी आहेत त्या मेट्रो सिटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या पदार्थांचा सुळसुळाट खूप मोठ्या प्रमाणात दिसला आहे. आपण मागच्या काही दिवसांमध्ये पाहिले, आर्यन खान केस असेल किंवा अदानी पोर्टवर खूप मोठ्या प्रमाणात सापडलेला अंमली पदार्थ, या घटनेमुळं महाराष्ट्र शासनाला जाग आलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा जो काही गृह विभाग आहे त्या गृह विभागाने एक नवीन GR तयार करून नवीन GR काढलेला आहे आणि हा GR राज्यातील अंमली पदार्थ जे काय आहेत त्याविरोधात एक टास्क फोर्स तयार करण्यासाठी हा GR त्यांनी निर्गमित केलेला आहे. या GRबद्दल आपण पाहूयात. महाराष्ट्र शासनाचा जो काही गृह विभाग आहे त्या गृह विभागाने दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स कार्यालयाच्या लेखाशीर्षास मान्यता दिलेली आहे. हा या GRबद्दल माहिती आहे. म्हणजेच महाराष्ट्र शासनाने आपल्या महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थ जे काय आहेत, जे काय अंमली पदार्थ आहेत त्या पदार्थांना टक्कर देण्यासाठी, त्या विरोध करण्यासाठी एक अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स तयार केलेली आहे आणि करणार आहे असं सांगितलेलं आहे. त्यालाच अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स असेही म्हणतात. सेंट्रलला अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स असते सेंटरची, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही आता अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स तयार होणार आहे. आपण ही माहिती पाहू शकता. या शासन निर्णयाद्वारे महाराष्ट्र राज्यात अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स म्हणजेच अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स स्थापन करण्याची मान्यता देण्यात आली आहे असं सांगितलेलं आहे. हा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे आणि या अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स कार्यालयाकरता एकूण 346 नवीन पदे निर्माण करण्यात येणार आहेत आणि त्यासाठी जो लागणारा खर्च आहे तो खर्च आवर्ती खर्च आहे 312 कोटी आणि आवर्ती खर्च आहे 19 कोटी. आपण पाहू शकतात 19 कोटी इतका आवर्ती खर्च आणि 3.12 इतकी अनावर्ती खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. हा GR सांगतो. म्हणजेच लवकरच महाराष्ट्रामध्ये antinarcotics task force तयार होऊन जे काय राज्यात अंमली पदार्थ आहेत त्याविरोधात महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासनाचा गृह विभाग आणि महाराष्ट्र शासनाचे पोलीस ज्यांच्यावर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात अभिमान आहे, गर्व आहे, असे maharastra police लवकरात लवकर ह्याच्यावर महाराष्ट्रात जो काय अंमली पदार्थ अनेक घटना घडत आहेत त्यावर लवकरात लवकर कार्यवाही करेल असं अपेक्षित करूयात. मित्रांनो, हा शासन निर्णय झालेला आहे, आपण पाहू शकतात.
अशा प्रकारे नवीन नवीन शासन निर्णय आणि नवीन नवीन GR मी घेऊन येत असतो. तर आता आपण इथे थांबूया मित्रांनो. मी प्रतीक सूर्यवंशी, महसूल सहाय्यक, रावेर तहसील कार्यालय, एका नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेटसह मी पुढच्या व्हिडिओमध्ये उपस्थित राहील. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना पण शेअर करू शकता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.